नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल पाकिस्तान आणि भारतामध्ये शस्त्रसंधी झाली, त्यामुळं सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. साहजिकच महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाही सुप्रीम कोर्टानं सांगितलेल्या वेळापत्रकाप्रमाणेच होतील असं चित्र आता निर्माण होईल आणि त्या दृष्टीनं निवडणूक आयोग कामालाही लागेल. निवडणूक आयोग तिकडं कामाला लागेल तर इकडं इच्छुक मंडळी कामाला लागतील असंच दिसतंय. तसं पाहिलं तर कळंब नगर प परिषद ही सतरा नगरसेवकांची आणि जनतेतून थेट नगर अध्यक्ष निवड म्हणजे अठरा जणांच्या संख्याबळाची आहे. या नग नगर परिषदेवर गेली दोन दशकं शिवसेना एकत्र असतानापासून शिवसेनेची सत्ता असली तरीही प्रचंड गटबाजीमुळे सतत दोन दोन तीन वर्षाला इथं सत्ता बदल घडतो असं वातावरण आहे. आज घडीला कळंब शहरात तसं पाहिलं तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचं बळ जरा जास्त वाटते, कारण कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती, कळंब नगरीचे काही काळ नगर अध्यक्ष राहिलेले शिवाजी कापसे, त्याचबरोबर नुकतीच विधानसभा निवडणूक लढवून पराभूत झालेले अजित पिंगळे, त्यांच्याबरोबर असलेले नितीन लांडगे आणि इतर मंडळी, यामुळं शहरात तरी थोडंसं त्यांचं वय एकटी शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष धरला तर एकट्याच ताकद थोडी जास्त वाटते. त्या खालोखाल ताकद आहे ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची. यांचेही प्रदीप मेटे, भारत सांगळे, त्यानंतर मुंदडा अशी मंडळी इथं आपलं वजन सांभाळून आहे. त्यानंतर काँग्रेसच्या पांडुरंग कुंभार यांनीही आपला गट जिवंत ठेवलेला आहे आणि त्यांचंही शहरातही आहे. त्यामुळे एकंदरीत पाहिलं जर प्रत्येक पक्षानं स्वबळावर निवडणूक लढवायची ठरली ठरवली तर आज घडीला जे चित्र दिसतंय यात कोणाही एका पक्षाला बहुमत मिळ मिळणार नाही हे मात्र तेवढंच खरं.
मग त्यामुळं मग महायुती आणि महाविकास आघाडी असं एकत्र येऊनच नव निवडणूक लढवण्याचे प्रयत्न सगळ्यांचे राहतील असंच दिसतंय. आणि तसं झालं तर मात्र कळंब शहरात दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीचं पारडं सारखंच असेल असं चित्र आहे. असं ही कळंब शहराची परिस्थिती आहे. इकडं आता इच्छुक मंडळींनी मतदारांना मत निवडणूक सुरू होण्या अगोदरच प्रलोभन आपल्या पाठीशी त्यांनी कायम राहावं यासाठी प्रयत्न सुरू केले असून धाराशिव शहरातील प्रश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ शिवसैनिक असलेले प्रशांत बापू साळुंके यांनी काल आपल्या प्रभागातील महिलांना देवदर्शनाच्या ट्रीपला पाठवलं आहे. काल सायंकाळी आमदार कैलास घाडगे पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अमडापूर, कोल्हापूर, ज्योतिबा या परिसरात प्रशांत बापू साळुंके यांच्या प्रभागातील महिला मंडळ देवदर्शनाला गेलं आहे. असेच अनेक इच्छुक आपापल्या परीनं मतदार आपल्या पाठीशी राहावेत यासाठी प्रयत्न करीत राहतील, हेही तेवढंच खरं. काल कळंब शहरातील पन्नास वर्षापूर्वी स्थापन झालेल्या युवक आघाडी शिवजयंत जयंती उत्सव समितीतर्फे निमंत्रितांची कबड्डी स्पर्धा क स्पर्धेला प्रारंभ झाला. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातून तीस ते चाळीस संघांनी या कबड्डी स्पर्धेत सहभाग घेतला असून कालपासून सुरू झालेली ही स्पर्धा बारा मेपर्यंत सुरू राहणार आहे. आणि या कबड्डी स्पर्धेत प्रथम येणाऱ्या संघास एक्कावन्न हजार रुपयाचं रोख बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. ही स्पर्धा यशस्वी व्हावी यासाठी कळंबचे माजी नगराध्यक्षद्वय यशवंत दशरथ, पांडुरंग कुंभार आणि त्यांचे सहकारी परिश्रम घेत आहेत. काल भारत आणि पाक या दोन्ही देशांनी शस्त्रसंधीचा करण्याचा निर्णय घेतला आणि सायंकाळी पाच नंतर तो अंमलातही आणला. मात्र त्या अगोदर झालेल्या एकमेकांच्या वरील हल्ल्यात दोन्ही देशाचे सैनिक शहीद झाले आहेत. त्यात पहिली महिला भारतीय सैनिक शेरावत ही शहीद झाली असून तिच्या शहीद होण्यानं या युद्धाला एक वेगळं परिणाम लाभल्याचं दिसून येत आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.